काय
काय मी कुठं काय केलं?
ना काय नाही काय
नाहीच म्हणते हो, कुठं नाही.
नाही काय अगं तुला मी मग हा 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 ते बघा सतवते बघा हे तर यांचं का शॉर्टला मिळेल बघायला मज्जा येणार आहे लई. थोड़ा चेहरा भी घिसते जाओ, देखो कितना गोरा पड़ रहा है. अरे गोरा हे घातल्यावर आणि त्याच्यावर सुद्धा.
हे एक डीमार्ट मधून मिळालेलं फुल आहे.
अरे बापरे, भयंकर दमले आम्ही आता. जिंकलं रेड आणि गाईज गुड मॉर्निंग गाईज.
कौतुकच.
तर या चहा प्यायला सगळेजण. तर आता ना मी मस्तपैकी काल बिस्किट आणलेलं खायचं बघतो. तर सगळे झोपलेत म्हणून हळू काढायला लागते. वाव, फायनली बिस्किट मिळालं. हे बघा कोकोनट बिस्किट आहे, लय भारी आहे. मी अर्धी इकडचं मी अर्धा. रोज लयच काढायला लागते, नाही पडते लगेच चहात ना. सो हॅलो गाईज, तर आता मी आणि सिया चाललो आहे. काल तुम्ही बघितला आम्ही कालच्या ब्लॉगमध्ये येताना ड्रेस घेऊन आलतो. आज शूट आहे त्याच्यासाठी आणि तोच कलर रेड कलरचाच पाहिजे होता आम्हाला. त्यासाठी आम्हाला अर्जंटमध्ये डीमार्टला जावं लागलं आणि मग घेऊन आलो. लकीली गेल्या गेला समोरच दिसला रेड कलरचा, मग दुसरीकडे कुठे हुडकत बसलो नाही आम्ही, डायरेक्ट घेऊन आलो. आणि येता येताच फिटिंगला टाकलं, म्हणजे आज लगेच लागणार. मग आता सकाळी सकाळी मी जाऊन घेऊन येतो, मग नंतर आमचं शूटिंग चालू होणार. सो चला, मी माझ्यासोबत सिया पण इथे आहे. आज रेडी झाले सिया बघा संडेच्या.
शेतात जाणार.
शेतात जाणार तू? नको येऊ, चल मग एकदाच फिरायचं. आत्ता आलो आम्ही सिया आणि मी जाऊन हे बघा ड्रेस घेऊन आलोय. आता याला व्यवस्थित इस्त्री ए माझा आहे हां. तर आता तर आता आम्ही मम्मी काय बनवलं ते बघूया. काय ना माझ्यासाठी स्पेशल बनायला लागले, बघूया काय बनायले. चला तुझ्यासाठी नाही सिया, माझ्यासाठी. ए मम्मी काय बनवले का माझ्यासाठी? मम्मी कुठे गेली? मम्मी हे ड्रेस मी घेऊन आलो सोबत.
चिकू खराब जर होत असलं ना तर लवकर स्वच्छ करून धुवून हे असं पेस्ट बनवून ठेवली का नाही चिकूची, मग पाहिजे त्यावेळेला आपल्याला दुधात दोन चम्मच घ्या आणि ज्यूस तयार करून प्या.
मग ज्यूससाठी केले फक्त हे एक दिवस ते दोन दिवसच खायचं, जास्त दिवस नाही ठेवायचं आपलं, है ना.
हा, हे असंच ठेवायचं. हा, हे हाय असंच ठेवायचं नाहीच की दोन दिवस.
फक्त लागतो ज्यूस, म्हणून ज्यूसची तयारी करून ठेवल्या मम्मी ना, म्हणजे मी मध्ये आधी जाऊन पिऊ शकतोय. मी ज्यूस आणून दिलाय आणि ज्यूस पितो आता. हे बघा मगाशी बनवलंय आणि लगेच ज्यूस मी आणल्यामुळे आणण्याने पण आले बघा इकडं. इकडं पब्लिक गोळा झालाय, अतुल पण गोळा झालाय ज्यूससाठी, पण कोणालाच नाही, फक्त मला आहे एकटाच मी, मला मिळाला आज गिफ्ट.
आता कोणाला आज नाही, आज फक्त सियाला सियाला
आणि बघा ए ए इकडे ए मम्मा ए मम्मा, त्याला कोंडले आम्ही, त्याला बाहेर काय करते पळते इकडे तिकडे. आम्ही बेडरूममध्ये आम्ही मुद्दाम बसलोय त्याच्यासाठी. आणि इकडं बघा सुट्टीचा फायदा उचलून काय सुरू आहे, पोतं बितं हातरलंय मम्मी ना.
एकदम एकदम तीस किलो निवडायचा आज, वीस किलो गहू, दहा किलो ज्वारी.
हा हम्म वीस किलो गहू, दहा किलो ज्वारी, हे बघा सगळं घेतले.
हा, तर भिजून आता भिजून बघूया आम्ही बघतो.
हा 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 ते बघा सतवते बघा.
मला मला इस्त्री होणार नाही आज.
इथं यांचं काम सुरू आहे निवडा निवडायचं, सकाळपासून बसल्यात.
हा हा आला. हा
आणि हे मध्ये मध्ये सतवते ना आम्हाला शूट करताना मधी त्रास, काम करताना मग त्रास.
हा
हा ऍक्टिंग पण करतोय मध्ये मध्ये, पण त्रास पण तेवढाच देते बघा.
वाढ ही वाढ हा
ह्यो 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 आता खाल झालाय. आता ती जरा आता कुठं मोठी झाली आणि जरा शांत झाली, तेवढाच ह्यो आला, ह्यो सतवायला.
वडा वडी चालू आहे.
असं आहे. आता यांचं चालू आहे निवडा निवडी. न्यू फॅशन केलं मोजे बघा यायचं काय मोजेच काढून बघायचं खेळ झाले. ए ए मागं कुठे आलं ते माझ्या पकडतोस काय मला? इधर क्या चल रहा है?
बर्तन घिसने के चक्कर
बर्तन घिस रहे हो, थोड़ा चेहरा भी घिसते जाओ, देखो कितना गोरा पड़ रहा है.
घिसने का है, घिसने का है थोड़ी देर के बाद.
अरे गोरा.
अभी ये सब फटाफट काम होने के बाद मैं मेरे थोबड़े को चमकाऊंगी, फिर देखना.
हा कामाचा लोड एवढा वाढलाय की पार्सलवर पार्सल येत चालल्यात आणि एवढं बाकी आहे ना शूट की काय सांगू तुम्हाला. सो आता आज एक पार्सल आले, अतुलनं म्हणला चला हे घ्या पार्सल, अतुलनं देऊन गेला. सो आता यात काय बघूया आपण. सो गाईज आता आपण पार्सल खोलू, पण एक सिक्रेट आहे ते तुम्हाला सांगतो पार्सल खोलल्यावर. तर गाईज हे बघा पार्सल आहे आणि हे पार्सल आत्ता तुम्हाला मी दाखवणार नाही. हे बघायचं असेल काय आहे पार्सल तर तुम्हाला शॉर्ट बघायला लागेल आणि हा शॉर्ट हा शॉर्ट उद्या अपलोड होणार आहे, जरा सस्पेन्स राहू द्या. तर हे प्रोडक्ट काय आहे ते तुम्हाला उद्याच्या शॉर्टमध्ये बघायला मिळेल. तर नक्की ज्यांनी यूट्यूबला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी यूट्यूबवर जाऊन नक्की बघा. तर गाईज काल आम्ही जो ड्रेस आणलेला ते बघू शकताय, शाळेतली मुलगी बघा ग्वाही घातल्यावर आणि त्याच्यावर फ्री, ॲड्रेसवर फ्री मिळाले.
हाय तो फुल फुल लुक दाखव. आणि हे एक डीमार्ट मधून मिळालेलं फुल आहे.
तर ही फुल लुक बघा, ते चप्पलला इग्नोर करा.
फुल बघ, फुल घ्या की बॅक कॅमेऱ्याने.
हां फुल कसा वाटतोय लुक नक्की सांगा गाईज. हे बघा काल ड्रेस आम्ही गेल्या गेल्या भेटला आम्हाला लगेच, जसा पाहिजे होता तसा.
आणि रेडच पाहिजे होता.
हां रेडच पाहिजे होता, कारण की कलर आम्हाला सांगितलेला आधीच रेडच लागणार आहे, त्यासाठी जाऊन घेऊन आलो आम्ही.
कसा वाटतोय ड्रेस कमेंटमध्ये नक्की सांगा.
तो काल फिटिंगला पण टाकलास, सकाळी मी घेऊन आलो, तुम्ही बघितला. हां आता बोल ड्रेस.
आणि ड्रेस कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
सो गाईज बघितला किती भारी ड्रेस आहे, फिटिंग पण भारी केला आहे सर, है ना? फिटिंग भारी केला आहे त्यांनी.
फिटिंग पण छान केली. म्हणजे आमचे जे डेलीचे टेलर आहेत त्यांनी छान मस्त फिटिंग करून दिली.
वाटलं नव्हतं मला. हां त्यांचं आणि मला वाटलं नव्हतं काय एवढा भारी दिसेल हे, तिथे घेताना काय वाटलं नाही, पण चांगलं दिसायला आता.
हां, तसंच असतंय, घेताना आपल्याला कळत नसते, मग घातल्यावर एकदम ढिंच्याक दिसते.
हां ढिंच्याक पूजा काय तू ढिंच्याक पूजा बघा किती बघा झूम करतो तुम्हाला दाखवतो. झूम मध्ये पळाले, झूम म्हणलं काय किती पण पळ, एवढं झूम आहे ह्याचं, तू कुठं किती लांब पळलीस तर तुझा चेहरा दिसणार. तरी तिरी फिरा.
हे आता आमचं शूट झाले, फक्त आता ह्याच्यावर ज्या ह्या ड्रेसचं शूट होतं ते कंप्लीट झाले पूर्ण.
कंप्लीट झालं.
इथं बघ
जर आम्ही एकदाच डीमार्टमध्ये गेलो, सपोज एखाद वाजता जर गेलो तर डायरेक्ट सहा वाजताच येणार. पण त्या दिवशी काल एक वाजता गेलो आणि दीड वाजता बाहेर पडलो.
लगेच बाहेर पड बाहेर पडलो लगेच. दीड वाजता बाहेर पडलो आणि लगेच ड्रेस समोर गेलो आणि समोर सेक्शनला ड्रेसच्या हाच लकीली लागलं, सगळं लगेच लागलं, फास्ट आवरलं आहे ना.
पहिल्याच नंबरवर होता ड्रेस,
नाही एक एक दिवस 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 जाते, भेटत नाही.
नाहीतर शोधावं लागलं असतं किती.
तर मेकअप पण केला तिनं पूर्ण ते.
हा लुक का केला आणि रेडच का घातलं याची सगळी माहिती तुम्हाला शॉर्टवर दिसेल.
गाईज तर आमचं पूर्ण शूट संपलेलं आहे आणि ही का अर्धी दिसायला लागली अशी. हां, तर आमचं पूर्ण शूट संपलेलं आहे आणि आता आम्ही परत एक चेंज करून एक शूट घेणार आहे, कारण की ते शूट लागणार आहे पुढं, ते तुम्हाला शॉर्टलाच मिळेल बघायला, मज्जा येणार आहे लई. तर आज शूट कंप्लीट झाले, आमचं दोघांचं कॉम्बिनेशन आज भारी झाले लकीली. म्हणजे मी रेड काल आणलेला म्हणल्यावर मग मी पण बरोबर ब्लॅक घातला, ते आम्ही कॉम्बिनेशन केलं रेड आणि
हम्म, कौतुकच. <laughs>
रेड आणि ब्लॅक कॉम्बिनेशन घेते. सिया पण आलं बघा मागं झोपून उठून आत्ता जस्ट. तर चल जा पटपट जा, तुझं काय आराम हराम आराम हराम है माताश्री. मम्मी म्हणते आराम करताय, कारण की सकाळपासून आम्ही कंटिन्यू उभाच आहे आणि शूटच सुरू आहे, त्यामुळे ते आता म्हणले आराम करताय की नाही, तर आम्ही म्हणणार काय नाही, कारण की शूट असल्यावर मिळतच नाही ना, मग नंतर काय उपयोग, आता आराम करायचा वेळ मिळतच नाही ना, थोडा पण नाही मिळत.
पाच वाजले आता, पाच.
काय
<laughs>
नाही काय नाही काय
नाहीच म्हणले हो, कुठं म्हणले.
अरे नाही काय अगं तुला मी मगाशी काय म्हणलो, ड्रेस बदलून ये, मी तो तर सांगतो, तो अजून इथे होय, नाही.
पाणी पिऊन जा, पाणी पिणार आहे?
मला पण तहान लागल्या, पितो.
पिणार आहे काय?
होय
जा
काय इज्जतच नाही या माझी, असू दे.
मंजुलिका आहे मी, मंजुलिका, हसणारी मंजुलिका.
तर गार पाणी प्यायला अनन्या, मी पण पितो आयुष्यपत गार पाणी. असं कोण उन्हाळ्यात कोण जरी पित असलं असं वाटतं की आपलं ताण कसं काय काय माहिती, एवढं पाण्याची ताकद आहे.
आपलं मन तृप्त होतंय.
जल है तर कल है, जल हे जीवन है. ओ काय आधी कॅडबरी घेऊन आलेले आहे सिया. बघा गाईज, सियाला काल गिफ्ट मिळाले हे आणि खात बसले एकटीच. हे बघा आवरून आले परत, चेंज करून आले अनन्या कपडे. चला आमचं पटपट एक थांब, एकच राहिले थोडं गेलं करतो शूट झाले मग मग दूध आणतो. चहासाठी दूध आणायचं आहे, दूध संपले वाटतं.
संपलं.
एकटं एकटं खायला. अरे बापरे, भयंकर दमले आम्ही आता.
पाच साडेपाच झाले.
फायनली पाच साडेपाच वाजल्यात आणि आमचं शूट झाले. तर गाईज आज मम्मीने बनवले अंडा करी आणि आम्ही सगळ्यांसाठीच बनवलेलं. पप्पा शेतामध्ये होते. एक मज्जा सांगतो तुम्हाला, अंडा करी मम्मीने त्या हिशोबानं बनवली. तर पप्पाला फोन आला त्यांच्या मित्राचा की अचानक कुठं तर मटण आहे, उरूस आहे काय, हां हिला माहिती आहे.
उरूस लागला त्या दिवशीच फोन आलता.
ही बघा झोपून उठली आता, ती जस्ट झोपलेली कारण की शूट करून आलं, मग तिचं काम झालं, लगेच झोपली. मग आता उठली. मी म्हणलं जेव पटकन जेवूया आणि मग आणि परत खायच नाही मग. मग आता झोपून बघा नेपाळी झाले. तर सो मग आम्हीच आहे आता. तर आम्ही अंडा करी बनवलं तर आम्हीच खाणार आता, पप्पा तर नाही, उद्या खातील त्याने.
तर मला देणार ना हे डील?
तर आता देतो तुला डील देतोय, सगळी डील देतो तुला, डील डील देतो तुला. अंड्याचे डील पण आवडते तिला, त्यामुळे सगळी देते मी तिला. मी नाही खात ती, मला ती ही लागते का मी काय तहान लागल्यावर होते, फिक्कं फिक्कं लागते. तर आता जेवतो, तुम्ही पण या जेवायला. सो चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care, काळजी घ्या आणि या जेवायला. बाय.